मित्रांनो नमस्कार. आज थोड्या वेगळ्या विषयावर बोलूयात. ते म्हणजे की आपला भारताचा माजी सैनिक व निष्कासित जवान चंदू चव्हाण याला नाशिक जिल्हा न्यायालयाने जामीन म्हणजेच की बेल दिल्याची बातमी आज ऐकली आणि खरंच मनातून आनंद झाला. कधी कुठलं पद मिळाल्यास किंवा कधी कुठलं यश मिळाल्यास जेवढा आनंद होत नाही तेवढा त्याला जामीन मिळण्यासाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्यांचे खरंच आभार आणि अभिनंदन. आपले सामाजिक कार्यकर्ते असलेले विनोद नाठे सर आणि नाशिक येथीलच Advocate Pratik Tajanpure sir, Advocate Pratik Tajanpure सरांनी भारताचा हा माजी सैनिक जो की चार महिन्यांपासून या व्या या व्यवस्थेमुळे तो जेलमध्ये बंद होता, त्याच्या विरुद्ध कलम एकशे एकोणसाठ, एकशे एकसष्ट, एकशे त्रेसष्ट, एकशे अडुसष्ट आणि तीनशे त्रेपन्न ए बी एन एस प्रमाणे गुन्हे नोंद केले होते. त्याचा गुन्हा काय होता तर तो या व्यवस्थेविरुद्ध लढत होता, या व्यवस्थेने केलेल्या अन्यायाविरुद्ध वाचा फोडत होता. त्याच्या अर्जाची किंवा त्याची कुठेही दखल घेतली जात नव्हती, म्हणून तो सोशल मीडियाच्या माध्यमानं, फेसबुक असेल, यूट्यूब असेल, त्या माध्यमानं तो त्याची व्यथा मांडत होता आणि या सिस्टमची दशा आणि दिशा सांगत होता. परंतु त्याला बराच वेळेस धक्काबुक्की करण्यात आली, त्याचं कुटुंब उघड्यावर पडलं. चार महिने तो या प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे आणि चुकीच्या प्रकारचे असे एफ आय आर दिल्यामुळे या माजी सैनिकाला जवळपास चार महिने जेलमध्ये काढावं लागले. परंतु वकिलीची व गोरगरीब लोकांची व न्यायाची जाण असलेले नाशिक येथीलच ॲडव्होकेट प्रतीक तजानपुरे सर, बहुतेक ते न्यायाधीश पण होते, त्यांनी या भारताचा हा माजी सैनिक चंदू चव्हाणची एक रुपया रुपयाही न घेता त्याच्या जामिनासाठी प्रयत्न केले आणि अगदी यशस्वीरित्या त्याचा जामीन मिळवून दिला. याबद्दल खरंच एक वकील म्हणून मला सुद्धा आनंद वाटतोय की एखाद्या निष्पाप व्यक्तीला या शासनाने, या सरकारमधील काही कटकारस्थान करणाऱ्या लोकांनी केवळ आणि केवळ तो प्रशासनाच्या काही गोष्टी समोर आणतोय, प्रशासनामधील जे काही काळे बाजार आहेत तो समोर आणते. आणि त्याचा प्रश्न, चंदू चव्हाणचा प्रश्न हा वास्तविक होता की त्याने भारतीय सैन्यामध्ये जवळपास दहा वर्षाच्या आसपास का काय जी असेल ती ती सेवा त्यानं दिली होती आणि त्याला केवळ तो पाकिस्तानची बॉर्डर क्रॉस केलेली होती त्यानं आणि तो एक युद्ध युद्धबंदी सैनिक होता, या कारणास्तव त्याला सैन्यामधून निष्कासित करण्यात आले होते. परंतु त्याच्या भविष्याचं काय, त्याच्या कुटुंबाचं काय आणि त्याने दिलेल्या देशासाठी दिलेल्या सेवेचं काय, त्याला निष्कासित केल्यामुळे गव्हर्नमेंट असेल अथवा प्रायव्हेट असेल, अशा कुठल्याही ठिकाणी त्याला नोकरीवर घेतलं जात नव्हतं किंवा नोकरीचे व रोजगाराच्या संधी उपलब्ध होत नव्हत्या. तसेच जे निष्कासित जवान आहे त्यांना काहीतरी शासनाने कुठली तरी मदत करावी अथवा कुठंतरी पेन्शनर वगैरे किंवा इतर गोष्टींसाठी लाभार्थी बनवावं याबाबतची तो मागणी करत होता. परंतु परंतु खरंच ॲडव्होकेट प्र प्रतीक तजानपुरे साहेब आणि सामाजिक कार्यकर्ते विनोद नाटे साहेब यांचे खूप खूप धन्यवाद. एक वकील म्हणून मला सुद्धा आनंद झाला की एका निष्पाप निरपराध व्यक्तीला न्याय तर मिळेलच, परंतु जामीनही मिळाला, त्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा.